नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या आगारामध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये ST कर्मचाऱ्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. मग मेकॅनिकल असतील, ड्रायव्हर असतील, वाहक असतील, लिपिक असतील, आता याच्यामध्ये दिलेले ATS असतील, TI असतील, ATI असतील, वाहतूक निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, AWS, HM, वाहन परीक्षक, सेवक, स्वच्छक, मेकॅनिकल या वेगवेगळ्या कॅटेगरीत मित्रांनो, आजपर्यंत वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये काम करत असताना एवढा अन्याय कोणावर होत नव्हता आणि जाणून बुजून केला जात नव्हता. परंतु मागच्या 1 ते 2 वर्षापासून ST मधील अधिकाऱ्याकडून, मग ते TI, ATI, ATS, आगार प्रमुख यांच्याकडून सर्वसामान्य कामगारावर जाणून बुजून अन्याय केला जात आहे. मित्रांनो, या अन्यायाला कामगार एकजूट होऊन कुठंतरी आवाज उठवित नाहीत. आपल्यातलेच काही लाव घोटे म्हणा, काही साहेब लोकांच्या पुढं पुढं करणारे म्हणा, किंवा वेगवेगळ्या संघटनेचे चाटू, जे की संघटनेची लर पांघरून कर्मचाऱ्यावर एका बाजूने अन्याय करायचा आणि दुसऱ्या बाजूने कर्मचाऱ्यासाठी काहीतरी केल्यासारखं दाखवायचं, कर्मचाऱ्यांना पार्ट्याला गाडणं, कर्मचाऱ्यांना इतर आर्थिक व्यवहारामध्ये त्रास देणं, या गोष्टी वेगवेगळ्या आगाराला, वेगवेगळ्या विभागाला सुरू झालेल्या मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्वसामान्य कामगारांनी कुठंतरी एकत्र होण्याची गरज आहे. मित्रांनो, आज आपण मागच्या 10 ते 15 व्हिडिओमध्ये पगारवाढीच्या संदर्भात चर्चा केली, परंतु मित्रांनो, काही गोष्टी एक वेगळ्या विषयावर बोलणं गरजेचं आहे. तो वेगळा विषय म्हणजे आज चालक आणि वाहकांच्या बाबतीत थोडा प्रामुख्याने विषय हातात घेतलेला आहे. या पूर्ण ह्याच्यामध्ये चालक वाहकाचा उल्लेख केला नाही, परंतु पूर्ण विषय चालक वाहकाच्या कामगिरी संदर्भात आहे. मित्रांनो, आपल्या आगारामध्ये काही एक्सप्रेस शेड्यूल असतात, काही ग्रामीण शेड्यूल असतात, काही डे आउट शेड्यूल असतात. मित्रांनो, हे वेगवेगळे शेड्यूल पार पाडण्यासाठी जे काही चालक आणि वाहक आहेत, जसं DM असतील, DTO असतील, MO असतील, DC साहेब असतील किंवा ATS असतील, TI असतील, ATI असतील, वाहतूक निरीक्षक आहे, वाहतूक नियंत्रक आहेत, वरिष्ठ लिपिक आहेत, AWS आहेत, HM आहेत, वाहन परीक्षक आहेत किंवा सेवक आहेत किंवा स्वच्छक आहेत किंवा मेकॅनिकल आहेत, या सर्व STच्या कर्मचाऱ्यांना प्रत्येकाचा आपला ऑफिसचा टाइम दिलेला आहे. ऑफिसला या नियोजित वेळेला यायचं, या नियोजित वेळेला यायचं. काही काही जणांना शिफ्ट पाडून द्या. आता वरिष्ठ लिपिक आहेत, हे वरिष्ठ लिपिक 10 वाजता ड्युटीला येतात आणि संध्याकाळी 5:30, 5, 5:30, 6च्या दरम्यान घरी जातात. मित्रांनो, हे वाहतूक नियंत्रक यांच्या ड्युट्या ठरलेल्या आहेत. जर यांची सकाळी 8ला ड्युटी सुरू झाली तर यांची ड्युटी 4 वाजेपर्यंत संपते. ज्याची 4ला सुरू होते संध्याकाळी त्याची 12ला संपते आणि ज्याची संध्याकाळी 12ला सुरू होते त्याची सकाळी 8ला संपते. कंट्रोलर, वाहतूक निरीक्षक म्हणजे कंट्रोलर यांची. मित्रांनो, AWS तर तसंच आहे. काही AWSच्या ड्युट्या सकाळी 8ला सुरू होतात, संध्याकाळी 5ला संपतात. HMचं तेच प्रकार आहे. AWSचं 10 वाजता सुरू होत असेल ड्युटी आणि ऑफिशियल टायमाला 5-6ला संपते. HMची सकाळी 8 वाजता सुरू होते, संध्याकाळी 5 वाजता 6 वाजता संपते. वाहन परीक्षक काही डेपोमध्ये आता 5ला येतात, आमच्या परभणी डेपोमध्ये 5ला येतात, दुपारी 1-2ला यांची ड्युटी संपते. सेवक, आता आगार प्रमुखाचा सेवक आगार प्रमुखाच्या ड्युटीच्या आधी अर्धा एक घंट्यानं. स्वच्छक त्यांची त्याची वेळ ठरवून दिलेली आहे, या टायमाला यायचं, गाड्या धुवायचं, त्या टायमाला गाड्या धुतल्या की जायचं. मेकॅनिकल सुद्धा सकाळी 8ला येतात, संध्याकाळी 5ला जातात. आणि जे संध्याकाळी 5ला येतात ते जेवणाची सुट्टी काटछाट करून माती दगड 1 वाजता रात्री त्यांची ड्युटी संपून जाते किंवा जास्तीत जास्त 2 वाजेपर्यंत. मित्रांनो, एवढ्या लोकांचे जे नावं घेतलेत किंवा एवढे जे एसटी मध्ये हे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांना कुठंतरी ड्युटीचं टायमिंग ठरलेलं आहे. अमक्या वेळेला जर कामाला आलेला कर्मचारी वाहतूक वरिष्ठ लिपिक, हे जर वरिष्ठ लिपिक 10 वाजता जर ड्युटीला आले तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 10 AM तर संध्याकाळी 6 PM ला 100% हे घरी जाणार आहेत. हे आल्याच्या नंतर दिवसातून 1-2 वेळेस चहा घेऊ शकतात, अर्धा एक तास हक्कानं जेवण करू शकतात. यांची ड्युटी फॅन खाली या, यांची ड्युटी सावलीला या. त्याच प्रकारे वाहतूक निरीक्षक नियंत्रक आहेत, हे सकाळी जर 8ला आले तर संध्याकाळी हे सुद्धा 4 वाजता यांची ड्युटी संपते, म्हणजे 8 तास. त्याच्यामध्ये जेवण आलं, चहा पाणी आलं, कुठल्याही कंट्रोल पॉईंटला. वाहन परीक्षकाचं तसंच आहे, सकाळी जर 5 वाजता आमच्या परभणीमध्ये आले तर यांची दुपारी 1-1:30 वाजता 2 वाजता ड्युटी संपते. कितीही काहीही केलं तरी 1-1:30 वाजता ड्युटी संपते. सेवकाचं तसंच आहे, स्वच्छकाचं तसंच आहे. मेकॅनिकल 8 वाजता आल्याच्या नंतर 5 वाजता ड्युटी संपते. मधी त्यांना 1-2 वेळेस चहा प्यायला सुट्टी आहे, हक्काचं जेवणासाठी सुट्टी आहे.
मित्रांनो, आता डीएम साहेब असतील, डीटीओ साहेब असतील, एमओ साहेब असतील, डीसी साहेब असतील, कमी अधिक त्यांना सुद्धा ड्युटीचा टाइम लिमिट ठरलेला आहे. यांना अधिकारी लोकांना हेडक्वार्टरला 24 तास बंधनकारक आहे थांबणं, परंतु ड्युटीचा टाइम लिमिट ठरलेला आहे. आता ATS आहेत किंवा TI आहेत, मग ड्युटी बुकवाले, ऍडजस्टमेंटवाले किंवा TI, ATI सकाळी 10, 10:30 वाजता, आता माझ्या परभणी डेपोचं मी सांगतो, 10, 10:30 वाजता कोणी येतंय, 5 वाजता तर गायब, दुपारी 1-2 तास जेवणासाठी गायब. यांना सुद्धा एक जी काही नियोजित कर्मचारी म्हणून टाइम ठरलेला आहे त्या टायमाला येते आणि जाते. परंतु मित्रांनो, माझ्या चालक आणि वाहकावर, आता आमचा सुद्धा चालक वाहकांचा ड्युटीचा नियोजित टाइम ठरलेला असतो. एक्सप्रेसवाल्याला कोणाला 5 वाजता असतो, कोणाला 6 वाजता असतो, कोणाला 7 वाजता असतो. डे आउटवाल्याला सुद्धा कोणाला 5 वाजता असतो, कोणाला 6 वाजता असतो, कोणाला 7 वाजता असतो. काही जे ग्रामीण मुक्कामी त्यांना दुपारी 12 वाजता कोणाला, 1 वाजता कोणाला, 2 वाजता कोणाला, 3 वाजता कोणाला ठरलेला टाइम आहे. दुपारचे डे आउट तसेच आहेत, 1 वाजता कोणाला, 2 वाजता कोणाला, 3 वाजता कोणाला ठरलेलं आहे. किंवा एक्सप्रेस नाईट आउट रात्रीचे कोणाला 5-6 वाजता, कोणाला 7 वाजता, कोणाला 9 वाजता, कोणाला असं कमी अधिक ज्या शेड्यूल आहेत ते ठरलेले शेड्यूल आहेत मित्रांनो. परंतु त्या शेड्यूलच्या वेळेच्या आधी अर्ध्या तासानं किंवा ते जे शेड्यूल नियोजित वेळ आहे त्या आधी अर्ध्या तासानं चालक वाहक डेपोत येतात. मित्रांनो, हे लोक सुद्धा यांच्या ठरलेल्या नियोजित वेळेलाच येतात. तसं चालक वाहकांचं दररोज नियोजित वेळ वेगवेगळी असते, परंतु चालक वाहक नियोजित वेळेला ड्युटीला येतात. आल्याच्या नंतर जसं हे लोक, जसं हे जे लोक आहेत, हे जे कर्मचारी आहेत एसटीचे, एक प्रकारे एसटीचा वेगवेगळा भाग आहे, व्ही वेगळा भाग आहे, मेकॅनिकल वेगळा भाग आहे, स्वच्छ वेगळा भाग आहे, सेवक वेगळा भाग आहे, HM वेगळा, AWS वेगळा भाग आहे, HM वेगळा भाग आहे, वाहतूक नियंत्रक वेगळा भाग, लिपिक वेगळा, हे वेगवेगळे एसटीचे कर्मचारी आहेत. एक मग कोण्या कोण पदावर आहे, छोट्या मोठ्या लहान, हे याच्याशी घेणं देणं नाही, परंतु यांना जसा नियोजित येण्याचा वेळ, जसा नियोजित जाण्याचा वेळ, तसं माझ्या चालक वाहकांना येण्याचा वेळ फिक्स आहे, परंतु नियोजित जाण्याचा वेळ सुद्धा फिक्स झाला पाहिजे, म्हणजे झाला पाहिजे. आपण कर्मचाऱ्यांच्या पगारवाढी साठी जसं हक्काने भांडत आहोत, तसं येणाऱ्या काळात ज्यावेळेस कर्मचाऱ्यांची ड्युटी लावली त्यावेळेस कर्मचाऱ्यांनी डेपोत आल्या आल्या पहिल्यांदा या कंट्रोल पॉइंटला आपण आलेला वेळ टाकायचा. आपण मागणी करणार आहोत भावांनो, या आलेल्या चालक आणि वाहकांनी या कंट्रोल पॉइंटला जाऊन आपला डेपोत आलेला वेळ टाकायचा, आपल्या ड्युटीचा नियोजित वेळ टाकायचा. आणि त्याच्यानंतर जसं हे लोक चहा पाणी नाश्ता जेवण खावण दिवसाचं 1 तास अर्धा तास घेते, तर तसं करून आपण 8 घंटे एसटीच्या कामगिरीसाठी उपलब्ध राहायचं डेपोमध्ये. आता तुम्हाला गाडी मिळेल का नाही मिळेल का, ही काही चालक वाहकाची जबाबदारी नाही. हे जे जबाबदार अधिकारी आहे, ATS, TI, ATI, वरिष्ठ, हे वरिष्ठ लिपिका संबंध नाही गाडीचा, यांचा संबंध नाही. परंतु वाहन परीक्षक, हे आगार प्रमुख किंवा मग आता हे या लोकांचा सुद्धा, हे जे अधिकारी लोक यांचा सुद्धा कमी अधिक संबंध आहे. AWS, HM, आता हे जे लोक आहेत हे मेकॅनिकल, ह्या लोकांचा म्हणजे मेकॅनिकल, HM, AWS, वाहन परीक्षक, ATS, TI, ATI आणि डेप मॅनेजर किंवा अदर जे काही तर यांचा आपल्याला गाडी देण्यासाठी संबंध येतो. यांनी आपल्याला ज्या वेळेला ड्युटी लावली या त्या वेळेला नियोजित गाडी उपलब्ध करून देणं बंधनकारक आहे. कमी अधिक आपण 10-5 मिनिटं, अर्धा तास, 1 तास सहन करू. कमी अधिक ह्या गोष्टी होऊ शकतात, या गोष्टी आपण मान्य करू. परंतु मित्रांनो, आपल्या ड्युटीच्या नियोजित वेळेला आल्याच्या नंतर गाडी आगारात जर 4-4 घंटे, 5-5 घंटे, 6-6 घंटे मिळत नसेल, याच्यात चालक वाहकाचा कुठलाही दोष नाही. मग या गोष्टी या हे कमी पडत असतील, हे कमी पडत असतील किंवा हे कमी पडत असतील किंवा वाहन परीक्षक कमी पडत असतील किंवा AWS कमी पडत असेल किंवा HM कमी पडत असेल, या गोष्टीला हाताळण्यासाठी ही जी पूर्ण यंत्रणा आहे, हे मेकॅनिकल आहे, तर ही पूर्ण यंत्रणा गाडी आपल्याला टायमाला उपलब्ध करून देण्यासाठी जर कमी पडत असेल, त्याच्यात चालक वाहकाचा कुठलाही दोष नाही. जर चालक वाहक आपल्या नियोजित वेळेला आला नसेल तर चालक वाहकाची चूक आहे. परंतु तो जर चालक वाहक डेपोमध्ये उपलब्ध असेल त्याची काही चूक नाही. तो जर डेपोत आला तर आपण वाहतूक नियंत्रक यांच्या कंट्रोल पॉईंटला एंट्री करायची. आता हे आपण आजपर्यंत घडलेलं नाही. ताटे साहेबांना मागच्या करारात 8 घंट्याचा 9 घंटे, 10 घंटे, 12 घंट्यापर्यंत टाइम नेऊन ठेवलेला आहे. परंतु तसं नेऊन ठेवत असताना हे जे टोटल कर्मचारी आहेत ना, हे जे हे पूर्ण एसटीचे कर्मचारी आहेत, या लोकांना 12 तास कधीही डेपो थांबायची आवश्यकता नाही. हे लोक आरामानं येतात टायमाला, आरामानं ड्युट्या करतात, जेवण खावणं टायमा टायमाला करतात, चहा पाणी टायमा टायमाला पितात आणि आपल्या टायमाच्या टायमाला लेकराबाळामध्ये बायकोमध्ये जाऊन बसतात. तसं चालक वाहकाचं नाहीये. या लोकांना 24-24 घंटे, 36-36 घंटे घर सोडून राहायची आवश्यकता नाही. याच्यातला कोणता कर्मचारी ग्रामीण लाईट आउटला गेल्यानंतर 25 घंटे चालक वाहक घराबाहेर राहावा लागतो. याच्यातला कोणता कर्मचारी 25 घंटे घर सोडून राहू शकतो? 8 घंट्याच्या नंतर तो माणूस घरी जाऊ शकतो. आता आमच्या डेपोतले जर काही काही कर्मचारी दुपारच्या सुट्टीत जेवायला घरी जातात, आगार प्रमुखाच्या नंतर जे काही वरिष्ठ लिपिक आहेत ते दुपारी जेवायला जातात, वेगवेगळे कर्मचारी दुपारी जेवायला जातात घरी. त्या लोकांना सकाळी घरून आल्याच्या नंतर दुपारी सुद्धा घरी जेवायला जाता येतो मधल्या सुट्टीत. जे काही आमचे TI ATI आहेत हे सुद्धा दुपारी घरी जेवायला जातात. हे एसटीचेच कर्मचारी आहेत ना, कमी अधिक पोस्टवर असतील पण हे एसटीचे कर्मचारी. पण माझा चालक वाहक जर ड्युटीला आल्याच्या नंतर ग्रामीण नाईटआउटला गेल्यावर 25 तास, मित्रांनो 25 तास त्या चालक वाहकाला घर बघता येत नाही. या चालक वाहकाला 25 तास ड्युटी करावी लागते. आणि माझा एक्सप्रेसला जाणारा चालक वाहक 35 घंटे एक्सप्रेस, कुठलंही एक्सप्रेस जा, कोल्हापूर जा, चंद्रपूर जा, पुणे जा, नागपूर जा, वेगवेगळ्या एक्सप्रेसला गेल्याच्या नंतर 35 घंटे घर सोडून राहावं लागतं मित्रांनो. तिथं आंघोळीची सोय आहे का नाही, तिथं मच्छरात झोपावं लागतंय का, गाडी गळती का, वाटानं काही बिडी होती का, टायमाला जेवण मिळतंय का, याचा काही नाही. या चालक वाहकावर खूप अन्याय आहे, परंतु तरीही माझे चालक वाहक ड्युटी करतात. त्यामुळे मित्रांनो, आपण जेवढ्या हक्कानं पगारवाढीसाठी प्रयत्न करलो तेवढ्याच हक्कानं येणाऱ्या काळात चालक वाहकांच्या कामगिरीचा वेळ 100% ठरवून घेणार आहे. जसं एसटीतील सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या ड्युटीचा वेळ, जसं ते हक्कानं घरी जाऊ शकतात, आम्हाला जरी तुम्ही घरी जाऊ म्हणजे आम्ही जर लाईनवर असलो, जरी घरी नाही जाता आलं तरी आम्हाला 8 तासाच्या पुढून आम्हाला ओव्हर टाइम दिलाच पाहिजे. कारण दररोज काय सर्व कर्मचाऱ्यांना चालक वाहकांना ओव्हर टाइम द्यायची गरज नाही. नजर चुकीनं जर नकळत कुठल्या कारणास्तव आपली गाडी, आपली बस बिडी झाली, बिडी झाली. आता आपल्या डेपोमध्ये काय एकाच दिवशी सर्व गाड्या बिडी होत नाहीत किंवा एकाच दिवशी सर्व शेड्यूलला गाड्या मिळत नाही असं नाही. एका दुसऱ्या शेड्यूलला गाडी मिळत नसेल, लेट मिळत असेल, जर एखादा घंटा लेट झाली तर ते शेड्यूल 8 तासाच्या आत कव्हर होत असेल तर चांगलीच आहे, आपण सुद्धा त्याला ओव्हर टाइम मागणार नाही. पण एखाद्या शेड्यूलला जर 4-5 तासानं गाडी लेट मिळत असेल आणि आगार प्रमुख TI ATI जाणून बुजून त्याला 4-5 तास डेपोत थांबल्याच्या नंतर सुद्धा शेड्यूल पूर्ण कर म्हणत असेल आणि त्या शेड्यूलला नंतर 8 तास लागत असतील तर हे 4-5 तास आणि 8 तास म्हणजे असं 12 तासापेक्षा जास्त ड्युटी होईल. मला सांगा, आपण डेपोत आलोत म्हणजे मजा करायला आलो नाही, आपल्या नियोजित ड्युटीला आलो. ही जी 4-5 तास गाडी लेट मिळाली, माझ्या चालक आणि चालक व वाहक यांची काय चूक आहे?
या गाडी लेट मिळण्यामाग या चालक वाहकाची काय चूक आहे? गाडी न मिळण्यामाग मग ते आगार प्रमुख आले, वाहन परीक्षक आले, HM आले, AWS आले, मेकॅनिकल आले, हे लोक जबाबदार असतील ना? गाडी त्यांना उपलब्ध करून नाही देऊ शकले म्हणून ही जी यंत्रणा आहे बाकीची, ते जबाबदार असतील. ह्यांना का जबाबदार धरायला? हे 4-5 घंटेच गाडी लेट मिळाली तर पुढे तुम्ही कमी अधिक हे 4-5 घंटे आहेत ना, पुढं लई झालं जास्तीत जास्त 4 तास तुम्ही काम करून घ्या ना. हे जे किलोमीटर होते 240 असतील, त्याच्या निम्मं 120 किलोमीटर करून घ्या. ह्या 8 तासात ड्युटी त्याची पूर्ण व्हावी असं किलोमीटर करून घ्या ना. पण तिला तू का जात नाही, तू लिहून दे, तू अमकं करतो, तू तमकं करतो. माझी अधिकाऱ्यांना विनंती, तुमची ही भाषा थांबवा. माणसं किंवा कर्मचारी हे सुद्धा तुमच्यासारखेच आहेत. तुम्ही गाडी 4-5 घंटे उशिरा मिळणं याला तुम्ही जबाबदार आहे, चालक वाहक जबाबदार नाहीत. तुम्ही काय पुढं प्रोसिजर करायचंय, कसं सामान मिळवायचंय, काय करायचंय, गाडी कशी चालक वाहकाला उपलब्ध करून द्यायची, याच कामासाठी तुम्हाला पदावर बसवलेलं आहे. खाली चालक वाहकानं गाडी लेट मिळाल्यामुळं त्याची सजा चालक वाहकाला नको. कारण एसटीतले सर्व घटक, मग ते सेवक असेल, स्वच्छक असेल, मेकॅनिकल असेल, हेड मेकॅनिकल असेल, AWS असेल, वाहतूक नियंत्रक असेल, वाहन परीक्षक असेल, ATS, TI, ATI, आगार प्रमुख, DTO, MO, DC, हे सर्व पद प्रशासनाचे एक पद आहेत. हे सर्व कर्मचारी इथं ते आपापल्या वेळेला येतात, आपापल्या वेळेला जातात, परंतु चालक वाहकावर जाणून बुजून अन्याय का? हे अन्याय यापुढं सहन केला जाणार नाही. जोपर्यंत आमची चर्चा होणार नाही, आमची ज्यावेळेस प्रशासनावर चर्चा होईल त्या चर्चेमध्ये आम्ही 100% चालक आणि वाहकांचा कामाचा वेळ निश्चित करण्यासाठी जेवढं पगारवाढीसाठी प्रयत्न करणार आहोत, तेवढं त्याचा कामाचा वेळ निश्चित करण्यासाठी 100% मागणी करणार आहोत मित्रांनो. कारण ती गोष्ट अत्यंत महत्वाची. प्रशासनाच्या चुकीमुळे आमच्या चालक वाहकाला का दोषी धरता? आमच्या चालक वाहकाला दोषी धरायचा काही संबंध नाही. तुम्ही तुमची नियोजित गाडी द्या, आमचे चालक वाहक जे ठरलेलं किलोमीटर आहे ठरलेल्या वेळेत कंप्लीट करतील. न जाणून चुकून जर गाडी बिडी झाली, गाडी बिडी झाली, बिडी झाल्याच्या नंतर 8 तासापेक्षा जास्त, 8 तासापेक्षा जास्त वेळ लागला तरी सुद्धा तुम्हाला त्या शेड्यूलचा, त्या नियताचा ओव्हरटाईम द्यावाच लागणार आहे. काही ठिकाणी देत असतील, पण काही ठिकाणी डेपो मॅनेजर किंवा खालचे अधिकारी जाणून बुजून कर्मचाऱ्याला त्रास देत आहेत. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. येणाऱ्या काळात या गोष्टी थांबण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, त्यामुळे फक्त पगारवाढीसाठी, फक्त पगारवाढीसाठी नाही, पगार वाढीसाठी आता प्रयत्न करून जमणार नाही. हे जे कामाचे वेळ आहे, चालक, विशेषतः चालक आणि वाहकाचे, हे ठरवणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आपले चालक वाहक बिचारे, खरं सांगायचं म्हणजे आता डे आउट करणाऱ्याचा विषय सोडून द्या, परंतु ग्रामीणला जाणारे चालक वाहक 24 ते 25 तास घर सोडून असतात. एक्सप्रेसला जाणारे 35 ते 36 घंटे. हे जे चालक वाहक आहेत हे 35 ते 36 घंटे घर सोडून यांना राहावं लागतं. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात भरघोस अशी सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर 35% जशी आपण पगारवाढ हक्कानं मागत आहोत, तसंच मित्रांनो हे कामाचा वेळ हे निश्चित करून घेणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या डेपोत वेगवेगळ्या आगारात चालक वाहकावर अन्याय व्हायला, अधिकाऱ्याकडून दडपशाही केली चालली, चुकीच्या पद्धतीनं त्यांच्याकडून काम करून घेतलं चाललंय. या गोष्टीवर वाचा फोडण्यासाठी येणाऱ्या काळात जी काही आपण पगारवाढ मागणार आहोत त्याबरोबर हे कामाची वेळ निश्चित करून घेणं गरजेचं आहे. काही काही ठिकाणी 180 किलोमीटरला हजेरी दिली जाते आणि काही काही ठिकाणी 240ला दिली जाते आणि त्याच काही काही ठिकाणी 300 किलोमीटर. आता आमच्या परळीला लातूर जर एक फेरी मारली तर तिथं हजेरी दिली जाते. गंगाखेडहून सुद्धा लातूरला गेल्याच्या नंतर हजेरी दिली जाते आणि परभणीहून 300 किलोमीटर लातूरला गेल्याच्या नंतर हजेरी दिली जाते. अशा गोष्टी सुद्धा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, एकत्रित या, संघटित झाल्याशिवाय काहीही खरं नाहीये. आणि आजपर्यंत या छोट्या छोट्या गोष्टीवर संघटनेनं कधी आवाज उठवलेला नाही. संघटना फक्त प्रशासनाला धरून प्रशासनाचं भावलं म्हणून काम करत आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी एकजूट येणं गरजेचं आहे आणि एकजूट येत असताना कर्मचाऱ्यांचा सखोलपणे अभ्यास करून सखोलपणे कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांचा विचार करणाऱ्या व्यक्तीसोबत जुटणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो, माझे जे Radkar Sarkar YouTube चॅनलला मी जवळजवळ 17 ते 18 व्हिडिओ आतापर्यंत केले, ते व्हिडिओ पहा मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर पगारवाढीविषयी चर्चा केलेली, मी पुढं काय करणार याच्या संदर्भात मार्गदर्शन केलं. मित्रांनो, हा जो नंबर आहे हा नंबर मी परत परत सांगायलो, आपल्याकडं एसटीचा ग्रुप असेल तर या ग्रुपला ऍड करा आणि आपल्या जर डेपोमध्ये आपल्या विभागामध्ये सक्रिय चळवळीत काम करणारी जी संघटना विरहित लोक आहेत यांनी या नंबरवर मला मिस कॉल मारावा, हाय करावा. आणि मित्रांनो, दुसरी एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, जर कुणी संघटना प्रेमी असेल, एखाद्याला संघटनेत राहून आपल्याबरोबर काम करायचं अवश्य राहा मित्रांनो. तुम्ही ज्या संघटनेत आहेत ज्या संघटनेची पावती त्याच संघटनेची पावती घ्या, त्याच संघटनेत राहा, पुढं पण त्याच संघटनेचं काम करा, परंतु पगारवाढीच्या मुद्द्यावर एकत्रित या, कुठंतरी गरज आहे का अशी. एकत्रित नाही आलो तर आपण भरडलं जाणार मित्रांनो. आणि विधानसभेच्या आधी या गोष्टी करण्यासाठी तात्काळ सर्वांनी विचार करावा व एकजूट यावं एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्र.